टिंग टॉंग टिंग टॉंग
हा आले.
टिंग टॉंग.
या ताई.
ताई, आज काय भाजी बनवायची?
आज भेंडीची बनवा.
बरं बरं चालते ताई. ताई, भेंडीची भाजी कुठं आहे?
फ्रीजमध्ये असेल खाली.
बरं बरं बघते ताई. ताई, आज लादी एवढी काळी?
ती लादी पुसायला येते ना, ती आली नाही किती दिवस.
हम्म, काची येते ती गेली असेल लग्नाला मिरवायला.
हम्म.
बरं ताई, मी काय म्हणते, एवढी भाजी टाकून झाली ना वाफेवर की मग मी मस्त अशी लादी पुसून घेते.
हा.
हे बघा ताई, अशी कढई गॅसवर ठेवली ना की मग त्याच्यावर आहे ना अशी भा भाजी टाकली ना की मस्त असं थोडं पाणी घ्यायचं आणि त्याच्यावर असं शिंपडायचं, म्हणजे कशी भाजीला अशी मस्त वाफ येते. ताई, माझी भाजी वाफेवर ठेवून झाली आहे, मी आता पुसून घेते. अहो ताई, काय सांगू तुम्हाला, तुमच्या समोरच्यांकडे मी जाते ना लादी पुसायला,
हा, त्या खडूस काकू का?
हा त्याच. अहो त्यांची लादी एवढी काळी असते ना, ना झाडायचं मन करत ना पुसायचं. पण आता काय करणार, तरी दोन दोन वर्ष झाली मी त्यांच्याकडं काम करते, एक रुपया वाढून दिला नाही. काय बोलायचं आता, तरी मी आहे म्हणून बरं, नाही तर दुसरी कोणी असती ना एका दिवसात सोडून गेली असती. बरं ताई, माझं झालंय पुसून, फक्त तेवढं पगाराचं बघा ना.
मी उद्यापर्यंत देईन.
अहो आज आहे ना पगाराचा दिवस, आज द्या ना.
हा देते मी.
अहो महागाई किती आहे, घर चालवायचं असतंय मला.
हा हो मावशी, देते उद्यापर्यंत.
लवकर बघा बरं पगाराचं.
हा.
उगाचच लादी पुसली यांची. Thank you.
Thank you.